श्री स्वामी समर्थ. आज आपण सुपर सॉफ्ट बँगलोरला मिळते ती थट्टे इडली याची रेसिपी बघणार आहोत. बघा इडली किती सॉफ्ट झालेली आहे आणि तरी देखील ती तुटत देखील नाही. ही इडली एका डिशमध्ये बनवली जाते म्हणून त्याला थट्टे इडली किंवा ताटामध्ये बनवली जाते म्हणून तिला थट्टे इडली असे म्हणतात. बँगलोरला ही इडली खूप फेमस आहे आणि याच्यावरती जी चटणी मिळते तिला गन पावडर असे म्हणतात. बघा किती सुंदर आपली डिश तयार झालेली आहे. ते देखील घरातील सामान वापरून, एक्स्ट्रा मी कुठलंही सामान इथे वापरलेलं नाही, घरातील सामानामध्येच ही इडली बनवलेली आहे. खूप टेस्टी अशी ही इडली लागते आणि बऱ्याच ठिकाणी ॲज अ ट्रेडिशन म्हणून देखील या इडलीला बनवलं जातं. आणि याच्यावरती जी चटणी बनवली जाते म्हणजे ती गन पावडर, ती देखील खूप टेस्टी लागते. चला तर आता मी रेग्युलर आपल्या इथे इडलीचं पीठ बनवलेलं आहे. बघा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे इडलीचं पीठ हे लवकर फुगतं. मी इथे तीन कप तांदूळ जे आपण भातासाठी वापरतो तेच तांदूळ मी घेतलेले आहेत. कोलम माझ्याकडे होता तो तीन कप कोलम आणि एक कप उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून भिजवून घेतले होते आणि त्याच पाण्यामध्ये धुवून ते बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता चटणीसाठी इथे अर्धा कप सफेद उडदाची डाळ आणि अर्धा कप चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि या डाळी आता आपण स्लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, स्लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे. मी इथे फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ आपण जसं नेहमी इडलीसाठी बॅटर बनवतो तसंच बनवलं होतं, एक्स्ट्रा त्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आणि फक्त ते दळून घेतलेलं आहे. आता डाळी भाजून झाल्या की याच्यामध्येच कढीपत्ता आणि काश्मीरी दोन मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत, त्या देखील व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता नेहमी असा भाजून जर आपण आपल्या खाण्यामध्ये वापरला तर तो आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो, हे तर आपल्याला माहीत आहे. आपण जर त्याला तळून टाकलं तर खाताना बरेच जण त्याला काढून टाकतात, म्हणून असं डायरेक्ट भाजून त्याची पावडर बनवून टाकायची. आता या डाळीमध्येच हा कढीपत्ता आणि मिरची टाकून घेऊयात आणि हे आणि या डाळी थंड करून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्येच पाव चमचा हिंग घालणार आहे. या डाळी चांगल्या थंड झाल्या की आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडीशी कलर येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. आता सगळं आपण मिक्सरमधून बारो बारीक दळून घ्यायचं आहे. बघा बारीक दळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की थोडंसं जाड आहे तर गाळून घेतलं तरी चालेल, पण ही फाईन पावडर अशी झाली होती, यालाच गन पावडर म्हणतात आणि खरंच ही खूप टेस्टी लागते. त्याच्यामध्ये डाळीचे जाड जाड कण शिल्लक आहे असं वाटलं तर गाळून घेतलं तरी चालेल. आता आता एक मी डिश घेतलेली आहे आणि तिला आपण तेल लावून घेणार आहोत. आपण ही जी थट्टी इडली आहे ती ताटामध्येच करतो म्हणून एका प्लेटीला मी तेल लावून घेतलेलं आहे.
बघा, आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं. ज्यावेळेस आपण रात्री डाळी दळतो त्यावेळेस देखील याला चांगलं फेटून नंतरच झाकून ठेवायचं, म्हणजे इडली चांगली फुगते. मी काल दुपारी एक वाजता इडलीसाठी डाळ तांदूळ भिजत घातले होते आणि रात्री नऊला सगळं दळून ठेवलं, व्यवस्थित मिक्स करून ठेवलं आणि आता रात्रभर ठेवल्यानंतर सकाळचे दहा वाजलेले आहेत. दहा वाजता मी इडली करत आहे, त्याच्यामुळे पीठ चांगलं फुगलेलं आहे. आता एका ताटामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आणि आपण याला पातेल्यावरती किंवा एखाद्या कढईमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये खाली वाटी ठेवून त्याच्यामध्ये देखील तुम्ही वाफून घेऊ शकता. आता या कढईमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, छोटी कढई आहे आणि त्याच्यावरती एक डिश ठेवलेली आहे आणि त्याच्यावरतीच ही इडली ठेवून घेतलेली आहे. फक्त पाच मिनिटांमध्येच ही इडली होते. पाणी गरम झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम कमी केली आणि फक्त पाच मिनिटांमध्ये इडली झालेली आहे. आपल्या रेग्युलर इडल्या देखील मी इथे लावून घेतलेल्या आहेत. दोन्ही इडल्या आता पटपट तयार करून घेऊयात. थट्टे इडली बनवण्यासाठी फक्त पाच मिनिटे लागतात. पाच मिनिटाच्या आत तुम्ही चेक करायचे आहे, नाहीतर इडली सॉफ्ट होणार नाही, कडक होईल. आता चला, आपल्या रेग्युलर इडल्या देखील लावून झालेल्या आहेत. याची फ्लेम मी हाय केलेली आहे. ही इडली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये सुरी टाकून चेक करून घेऊ शकता किंवा हात लावून तुम्ही चेक करून घेऊ शकता. हाताला जर पीठ चिटकलं नाही म्हणजे आपली इडली तयार आहे. आता एक इडली आपली तयार झालेली आहे. दुसरी देखील आपण या डिशमध्ये टाकून घेऊयात आणि पटकन दुसरी देखील तयार करून घेऊयात. मी इथे तीन कप तांदूळ आणि एक कप उडदाची डाळ याच्यापासून पाच थट्टे इडल्या आणि आपल्या ज्या रेग्युलर इडल्या आहेत त्या तेवीस बनवल्या होत्या, म्हणजे भरपूरच आपल्या इथे बॅटर फुगलेलं होतं. आता दुसरी देखील इडली आपली तयार झालेली आहे. खूप पटपट ह्या इडल्या होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, ही देखील व्यवस्थित झालेली आहे. आपल्या रेग्युलर इडल्या देखील तयार झालेल्या आहेत. याला खूप काही वेळ लागत नाही. सुरुवातीला फक्त आधी चटणी करून ठेवायची. तुम्हाला सांबार आवडत असेल ते करून घेतलं तरी चालेल. मी इथे खोबऱ्याची देखील चटणी बनवून घेतलेली आहे. चला तर आता ही इडली आपण काढून घेऊयात. थोडीशी डिश थंड झाली की लगेच इडली काढून घ्यायची. खूप देखील थंड होऊ द्यायची नाही, नाहीतर मग इडली साईडला खूप कडक बनते. आता इथे मी सुरीने काढून घेतलेली आहे. तुम्ही इथे सुईचा देखील वापर करून घेऊ शकता. आता ही इडली काढलेली आहे, बघा याप्रमाणे आपली इडली झालेली आहे. बघा, कितीही तिला फोल्ड केलं तरी देखील इडली तुटलेली नाही. मी एक्स्ट्रा याच्यामध्ये काही ॲड केलेलं नाही. सोडा इडलीमध्ये ॲड करायचं नाही. फक्त ज्यावेळेस आपलं इडली इडलीचं बॅटर दळून होतं तेव्हा त्याला चांगलं फेटून घ्यायचं. बघा, एकदम सॉफ्ट इडली बनलेली आहे, कुठेही तुटलेली नाही. ही आहे आपली थट्टे इडली.
ज्यावेळेस याच्यावरती चटणी टाकली जाते त्यावेळेस खरंच याची टेस्ट खूप भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. बघा एवढी फोल्ड केली तरी देखील ही इडली तुटलेली नाही. फक्त इडलीचं बॅटर बनवताना इडलीचं बॅटर व्यवस्थित बनवायचं, त्याच्यामध्ये चणा डाळ टाकायची नाही किंवा सोडा देखील टाकायचा नाही. फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ एवढंच दळून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही मेथी टाकू शकता. चला तर आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. आता इथे ट्रेडिशनल डिश आहे म्हणून मी ट्रेडिशनलच ताट घेतलेलं आहे. ही इडली मी घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यावरती तुम्ही मेल्ट करून तूप लावू शकता, पण मुलांना घट्ट झालेलं तूप आवडतं म्हणून मी इथे डब्यामधील घट्टच तूप लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित सगळीकडे तूप स्प्रेड करायचं. जेवढं तुम्ही तूप व्यवस्थित स्प्रेड कराल तेवढीच याला चटणी ही चिपकणार आहे. आता तूप लावून झालं की याच्यावरती आपण जी गन पावडर म्हणजे जी रेड कलरची चटणी बनवली होती ती टाकायची आहे. याप्रमाणे सगळीकडे ही चटणी टाकून घ्यायची. वाटलं तर आणखीन याच्यावरतून तुम्ही तूप टाकू शकता आणि आणखीन चटणी टाकू शकता. आता चमच्याने व्यवस्थित पडत नव्हतं म्हणून मी हाताने इथे चटणी टाकून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी ही चटणी आणि इडली याची टेस्ट लागते. जर वाटलं तर फक्त ही चटणी गाळून घ्यायची आहे, नाहीतर बऱ्याच जणांना त्याचे जे थोडे थोडे जाड कण असतात ते आवडत नाही, म्हणून आता तुपामध्ये ही चटणी चांगली ओली करून घ्यायची, म्हणजे ती खूप सुंदरही दिसते आणि लागते देखील खूप छान. आता इथे मी आपली रेग्युलर कोकोनट चटणी म्हणजे खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे ती इथे सर्व करून घेते. बघा ही देखील याच्याबरोबर खूप छान लागते आणि टोमॅटोची किंवा तुम्ही लाल मिरचीची चटणी केली असेल तर तीही इथे सर्व करून घेऊ शकता. मी इथे लाल चटणी बनवलेली आहे ती देखील टाकून घेतलेली आहे. दोन्ही चटण्यांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं म्हणून या चटण्या नक्की ट्राय करायच्या. बघा आता आपली डिश तयार झालेली आहे. खरंच खूप टेस्टी ही डिश बनलेली होती, नक्की ट्राय करून बघा. इडली तर रेग्युलर आहे, परंतु याच्यामध्ये जी आपण लाल कलरची पावडर बनवलेली आहे किंवा चटणी बनवलेली आहे ती खरंच खूप छान लागते, म्हणून नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा तुमची ही इडली कशी झाली. आणि ही इडली बनवायला वेळ देखील आपल्या रेग्युलर इडलीपेक्षा कमी लागतो आणि खूप पटपट ह्या इडल्या बनतात. चला तर आता इथे आपली डिश तयार आहे. इडली टेस्ट करण्याची वेळ आली आहे. जबरदस्त आपली इथे डिश बनवून तयार झालेली आहे. तुम्ही देखील ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.